तुळजापूर तालुक्यातील केशेगाव येथे आज अचानक लागलेल्या आगीमध्ये एका शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. दत्तात्रय शिवाजी शिनगारे यांच्या गट नंबर 375 मधील ड्रीपसह 2 एकरावरील ऊस लागवडीसह शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. अचानक लागलेल्या या आगीने काही क्षणातच ऊसाच्या शेताला वेढा घातला आणि संपूर्ण ऊस पीक जळून खाक झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र आगीचा इतका प्रचंड वेग होता की वाचवण्यासाठी कोणताही प्रयत्न सफल झाला नाही. या आगीमुळे शेतकरी शिनगारे यांचे लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झाले असून त्यांच्या संपूर्ण हंगामी उत्पन्नावर परिणाम झाला आहे. दरम्यान या घटनेचे पंचनामे करून तात्काळ सरकारी मदत व आर्थिक नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी गावकरी व स्थानिक सामाजिक कार्यकर्त्याकडून करण्यात येत आहे. प्रशासनाने या प्रकरणावर तातडीने लक्ष घालून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा, अशी सर्व स्तरातून मागणी होत आहे. AR news Marathi, Tuljapur, Dharashiv.
मी दत्तात्रय शिवाजी शिनगारे, हा गट नंबर 375, हे मेन लाईनची तार गेली आहे, करमाळा DP आहे. या चिमणी शॉर्ट सर्किट चॅनलमुळं माझा 2 एकरचा प्लॉट ड्रीपच्या पाईपासहित नुकसान जळण खाक झाले आहे. तरी सरकारला माझी एवढी विनंती आहे, मला काहीतरी आर्थिक मदत मिळावी.